नमस्कार, कसे आहात? आज आहे रविवार आणि रविवारी म्हटलं चपाती भाजी करण्यापेक्षा म्हटलं आपण छान मेथीचे थेपले बनवावे आणि मेथी पण होती माझ्याकडे, तर म्हटलं तेच बनवते मी. त्याच्या आधी मेथी मी स्वच्छ धुवून घेते आणि जरा वेळ तसंच पाण्यात खडा मीठ टाकून ठेवते आणि तोपर्यंत जे आहे ते मिरची, लसूण, अद्रक वगैरे मी वाटून घेते खलबत्त्यामध्ये. मिक्सरमध्ये घातलं तरी चालतं, पण खलबत्त्यात छान त्याची टेस्ट येते. थोडंसं जिरंसुद्धा टाकलेलं आहे मी आणि दगडी खलबत्ता असेल तर त्याच्यात एकदम छान वाटलं जाईल. मेथी 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता मी बारीक कापून घेते. आपण हाताने सुद्धा एकदम बारीक करू शकतो, पण त्याला बराच वेळ लागणार, त्यासाठी मी असं चाकूने कापून घेते. असं म्हणतात की चाकूने कापल्यावर थोडी तुरट चव लागते किंवा कडू लागते, पण नाही लागत. ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकते फक्त, आपण चण्याचं पीठसुद्धा टाकू शकतो. आणि जर आपल्याला हे स्टोअर करायचं असेल 4-5 दिवसासाठी किंवा आपण कुठे नेणार असेल प्रवासात, तर हे पूर्ण दहीने कणिक जे आहे ते मळून घ्यायचं आहे. आता मी आपल्या खाण्यासाठी करते, त्यासाठी थोडंसं मी दही पण टाकणार आणि थोडंसं पाणीसुद्धा घेईल आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मीठ चवीनुसार, लाल तिखट, हळद आणि तीळ टाकते मी ह्याच्यात, त्याने पण छान खरपूस लागतात. आणि जे आपण वाटण बनवलेलं लसूण, जिरे आणि हिरव्या मिरचीचं ते पेस्ट टाकते. बाकी हे सगळं हाताने आपल्याला कणिक छान मळून घ्यायचं आहे आणि तसंच थोडा वेळ ठेवते आणि नंतर मी बनवते. तर हा व्हिडिओ खूप छोटा असणार आहे. मला तुम्हाला काहीतरी शेअर करायचं होतं. म्हटलं चिकू रोज हनुमान चालीसा, तारक मंत्र वगैरे बोलत असतो, तर त्याला मी म्हटलं चिकू तू माझ्या व्हिडिओमध्ये बोलून दाखवशील का? तर पहिले तर तो नाही बोलला, तर मी म्हटलं बोलून दाखव ना प्लीज म्हणून. तर त्याला थोडी मी रिक्वेस्ट केली, तर त्याने छान मला बोलून दाखवलेलं आहे. तुम्ही ऐका शेवटी, रेसिपी स्किप जरी केली तरी चालेल, पण त्याचं जे बोलणं आहे ते ऐका तुम्ही एकदा.
आणि आता मात्र मी तीळ टाकते आणि पाणी घेतलं आहे मी कणिक मळण्यासाठी आणि छान जे कणिक मळून घेते आणि जरा वेळ तसंच ठेवते आणि हे पराठे गरम गरम खूप छान लागतात. जसं लागेल तसं एकदम थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, नाहीतर मग पीठ पातळ होऊन जाणार, कारण मेथीलासुद्धा पाणी सुटतं आणि दहीसुद्धा टाकलेलं आहे आपण, म्हणून जसं लागेल तसं कणिक मळून घ्यायचं. कोणाला पातळ लागतं, कोणाला थोडं कडक लागतं. मला तरी थोडंसं कडक लागतं. मला जास्त पातळ आणि सैल पीठ असलं ना तर मला चपाती म्हणा किंवा भाकऱ्या काढता येत नाही, त्यासाठी थोडं मी कडकच कणिक मळून ठेवते. आता जरा वेळ झाकून ठेवते, तोपर्यंत इथे मी दूध वगैरे गरम करून घेते. आणि आज रविवार जरी असला तरी मी तुम्हाला माझी देवपूजा दाखवते. तर सकाळची माझी देवपूजा, सकाळ म्हणजे उशिराच उठले होते, दुपारचीच म्हणा, म्हणजे आता 1 वगैरे वाजले असणार, 12च्या आधीच मी पूजा करून घेते. तर आता मी स्वयंपाक करते, तर सहज म्हटलं थोडा वेळ आहे माझ्याकडे, तोपर्यंत म्हटलं तुम्हाला देवपूजा दाखवावं. कणिक भिजत ठेवलं आहे तोपर्यंत. आणि ही काय पितळेची भांडी आहेत तीसुद्धा मला घासायची आहे. बघा तुम्ही किती खराब झाली आहेत, काळीसुद्धा पडली आहेत, तर तीसुद्धा मला घासायची आहे. तर ती एक दिवस मला वेळ काढून घासावी लागणार. तोपर्यंत मी माझा स्वयंपाक आता करायला घेते. 10-1 मिनटासाठी मी तसंच ठेवलं होतं कणिक आणि आता मी थेपले करायला घेते. थेपले किंवा पराठे म्हटलं तरी चालेल. आपण हे त्रिकोणीसुद्धा करू शकतो, गोलसुद्धा, मी दोन्ही करते. तर पहिला तर मी केला होता त्रिकोणी, पण माझं काय होतं ना, मी त्रिकोणी जेव्हा पण चपाती किंवा पराठे असे करायला घेते ना तर त्याला गोलचाच आकार येऊन जातो. म्हणून मी आता म्हटलं व्यवस्थित आता त्रिकोणी करते आणि ते तुम्हाला दाखवते. आणि छान आपल्याला तूप लावून जे आहे ते छान भाजून घ्यायचं आहे. तेल जरी लावलं तरी चालतं, पण तुपाने खूप छान हे पराठे लागतात. आणि गरम गरम तर एक खाणारे, दोन खाणारे, 3-4 खातील. आणि जास्त हे काही जाड नाही आहे, एकदम पातळ आहेत. त्यामुळे छान तूप लावून मी भाजून घेते आणि पहिले मी या दोघांना गरम गरम वाढते. ह्याच्यासोबत लोणचं पण छान लागतं, शेंगदाण्याची चटणी, दही असेल तर दही, काही तर मी माझ्याकडे दही आहे घरीच लावलेलं, तर ते दही आणि कोशिंबीर बनवून ठेवली मी फ्रीजमध्ये थंडगार कोशिंबीर. दुपारी एवढं ऊन आहे त्यामुळे हे दही, लस्सी, कोशिंबीर, ताक हे चालूच आहे आमच्याकडे. आणि आता मी चिकूला देते. चिकूला दही नको आहे, त्याला बटर लावून हवं आहे, त्यामुळे त्याला बटरच देते मी. आणि तो असंसुद्धा खातो आणि त्याला पराठे खूप आवडतात. कोणतेही पराठे, फ्लावर, कोबीचे, मेथीचे किंवा बटाट्याचे सगळे पराठे त्याला आवडतात. संदीपला तेवढे पराठे नाही आवडत, म्हणजे फ्लावरचे वगैरे. बटाट्याचं आवडतं पण कोबी वगैरेचे नाही आवडत. तर आता मी चिकूलाही देते आणि नंतर मग त्याच्या पप्पांना आणि नंतर मी खाईल.
दहीमध्ये वरतून थोडंसं लाल तिखट मीठ टाकायचं, त्याने अजून छान टेस्ट येते. आणि ते कोशिंबीर बनवली आहे, ती कोशिंबीर. तर आता तुम्ही इथपर्यंत तर व्हिडिओ बघितलाच असणार, पण इथून पुढे जो आहे तो कंटिन्यू बघा प्लीज.
श्री गणेशाय नमः. हनुमान चालीसा आणि तारक मंत्र.
रेडी? इथे कॅमेराकडे बघून बोल.
श्री गुरु चरण सरोज मनुमकर सुधारी प्रभु रघुवर भीम फलचरे बुद्धि तेनु जनक समान पुहार बाल बुद्धि विद्या दे हर्ष करा. जय हनुमान ज्ञान गुरु सागर जय कबीर सती लोक उजागर राम दूत तुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवास सुमत के संगी कंचन बरन विरास बकेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ वज्र ध्वजा विराजे कांडे मुंड जनेनु साचे सवन सुनकर केसरे नंदन तेज प्रभा महाजगवंदन विद्या गान अति तू चातर राम काज के कप्पू हाथ प्रभु चत्र समसो को रसिया राम लिखन सीता मन बसिया सक्षी रूप धरन सिया दिखावा वक्त रूप धर लंका जलावा भीम रूप दस चरावे रामचंद्र के काज सवारे नाजे रोग हरे सब बीरा जपत निरंतर हनुमत बीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाय जो ये पढ़े हनुमान चालीसा हो सिद्धि साक्षी जोरी सा जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाय. जय हनुमान.
झालं?
हो.
आता?
निशंक होई.
तारक मंत्र.
तारक मंत्र. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बळपाटीशी नित्य आहे रे मना. अंतर्कर्य अवधूत हे स्मूर्तगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारंभ घडवी ही माय. अज्ञे विना काळ इनान्य त्याला परलोकीची ही भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे वसे अंतरी स्वामी शक्ती कडू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा नको घाबरू तू असे बाळा त्याचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी त्याविना तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नान घ्या नंदी तीर्थ स्वामीच्या पण शुद्धार्थ हे तीर्थ घे आठवी रे प्रचितना सुरती तया जय स्वामी घेत्यादी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री दत्तगुरु महाराज की जय.
तर कसा वाटला तुम्हाला चिकूचं बोलणं, हनुमान चालीसा आणि तारक मंत्र? अजून काही मंत्र श्लोक आहेत ते सुद्धा बोलतो तो, पण त्याला म्हटलं हे दोनच बोलून दाखवतो. त्याला मी काही पाठ वगैरे करून घेत नाही किंवा त्याच्याकडून मी बोलून घेत नाही. तो स्वतः बोलतो, आवडीने बोलतो, त्याला आवडतं म्हणून बोलतो. आणि त्याला जर वेळ नाही मिळाला तर तो बसमध्ये सुद्धा वाचत असतो हनुमान चालीसा. त्याला पाठ आहे तरी पण तो बघून बोलतो, कारण की त्याचं म्हणणं असतं की एखादी शब्द पण चुकायला नको जेव्हा तो देवासमोर बसून बोलतो तेव्हा. पण आता मात्र त्याने डोळे बंद करून बोलून दाखवलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि थेपले कसे वाटले तेही मला नक्की सांगा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.